दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजना, नीरा देवघर प्रकल्प, पुरंदर उपसा सिंचन योजना, ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना, जळगाव जिल्ह्यातील वाघूर प्रकल्प, भातसा पाटबंधारे प्रकल्प, शहापूर ठाणे, तसेच कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प या आणि यासारख्या अनेक सिंचन योजनांसाठी, प्रकल्पांसाठी कोट्यावधींचा निधी मंजूर करून, तर काही प्रकल्पांची भूमिपूजनाने सुरुवात करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे. अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामं नाहीत, तर मी पाहिलेलं नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे. सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात, तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते.
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद असला तर याही पेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू, हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.